तिने आम्हाला सोडून गेलं असं पण वाटत नाही हो. मला न्याय पाहिजे माझ्या बहिणीसाठी, मला न्याय पाहिजे. पाहिजे त्यानं जसं तिला केलाय का नाही, मलाही तसंच करायला पाहिजे. कधी आम्ही तिला सुखानं बोलाय नाही. लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता. त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता असला नरा.
लातूर जिल्ह्यातील Udgir शहरातून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. गोपाळनगर भागात 22 वर्षीय विवाहितेचा सासरच्या लोकांकडून मारहाण करून खून केल्याचा आरोप आहे. हुंड्याच्या मागणीमुळे हा खून झाल्याची माहिती समोर आली आहे. Udgir गोपाळनगर भागात अंजली नवनाथ जरीपटके या 22 वर्षीय विवाहितेचा मृतदेह संशयास्पद अवस्थेत सापडला. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता तिच्या गळ्याला दोरीचा फास असल्याचे दिसून आले. अंजलीला सासरच्या लोकांकडून गेल्या काही महिन्यापासून हुंड्याच्या मागण्यासाठी सतत त्रास दिला जात होता. या छळाला कंटाळून अखेर तिचा जीव घेतल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेनंतर सासरचे लोक घर सोडून फरार झाले असून पोलिसांनी त्यांचा शोध सुरू केला आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू आहे. अशा न्यूज बघण्यासाठी MARATHI 24 NEWSला सबस्क्राईब करा. धन्यवाद.